आणि बातमी रायगडमधून. रायगडमध्ये तिहेरी तलाकचा गुन्हा दाखल झालेला आहे. अब्दुल रहेमान असं तलाक देणाऱ्याचं नाव आहे. तलाक दिल्यानंतर अब्दुलनं दुसरा विवाह केलेला आहे. पतीसह सासू सासरे, नातेवाईक यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. 2022मध्ये नैना आणि अब्दुलचा विवाह झालेला होता. रायगडमध्ये अब्दुल रहेमान नावाच्या व्यक्तीनं त्याच्या पत्नीला 3 वेळा तलाक म्हणत विवाह तोडलेला आहे आणि यामुळं अब्दुल रहेमान आणि त्याच्या आई-वडिलांसह इतर नातेवाईकांविरोधात तिहेरी तलाकचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तलाक दिल्यानंतर अब्दुलनं दुसरा विवाह केल्याची ही माहिती समोर येते. पीडित महिला नैनाचा अब्दुल सोबत 2022 मध्ये विवाह झालेला होता आणि विवाहानंतर अब्दुल कामानिमित्त परदेशामध्ये गेला आणि यानंतर नैना हिच्या सासू सासऱ्यांनी मुलाच्या व्यवसायासाठी माहेरहून 1 कोटी रुपये घेऊन येण्याची मागणी केली, परंतु नैना हिने त्यास नकार दिला आणि त्यामुळं सासू सासऱ्यांनी तिला मारहाण करून तिच्याकडून दागिने काढून घेत नैनाला घराबाहेर काढलंय. अब्दुल परदेशामधून आल्यानंतर त्यानं 3 वेळा तलाक बोलून नैनाशी विवाह तोडलाय.